मानवी हक्क अभियान राष्ट्रीय अध्यक्ष व जे एन यू दिल्ली प्राध्यापक माननीय डॉक्टर मिलिंद नाना आव्हाड साहेब हे दिल्लीहून विमानाने प्रवास करत औरंगाबाद येथून जालना येथे माजी मंत्री आमदार राजेश भैया टोपे साहेब यांच्या निवासस्थानी भेट घेऊन राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, बाल लैंगिक शोषण, अत्याचार, बदलते हवामान, शेतकरी कर्ज माफ करणे, गायरानधारक यांच्या ताब्यातील जमिनी नावे करणे, ऊसतोड कामगार यांच्या विविध प्रश्नांची मांडणी करून त्यावर सकारात्मक चर्चा करण्यात आली. तसेच घनसावंगी तालुका इथं होणाऱ्या एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी साहित्यरत्न डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त मातंग समाजामध्ये राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक परिवर्तन होणं गरजेचं आहे. तसेच जालना येथून मानवी हक्क अभियान राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर मिलिंद नाना आव्हाड अंबड तालुक्यातील अंतरवाली सराटी इथं मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन मातंग समाजातील आरक्षण वर्गीकरण, र लहुजी साळवे आयोग व सामाजिक, राजकीय, शैक्षणिक तसेच बाल शोषण, बाल लैंगिक अत्याचार, महिलांवरील होणारे अत्याचार याविषयी प्राध्यापक डॉक्टर मिलिंद आव्हाड यांनी सविस्तर विचारांची मांडणी करून यावर चर्चा करण्यात आली. मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील हे करत असलेल्या आरक्षणाला शुभेच्छा देण्यात आल्या. सोबत मानवी हक्क अभियान जालना जिल्हा अध्यक्ष अंकुश सोनवणे, प्रकाश सोनवणे, वडीराम संगाव, गणेश साबळे, महाकाळ साखर कारखाना यांची उपस्थिती होती. जालना जिल्हा प्रतिनिधी अंकुश सोनवणे.